ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दहावीचे पेपर अवघड गेले, टोकाचे पाऊल उचलत जीवन संपवले. दहावीचे पेपर अवघड गेल्याच्या मानसिक ताणातून येथील शाळकरी विद्यार्थ्याने गळफास घेऊन आत्महत्या केली.
दहावीचे पेपर अवघड गेल्याच्या मानसिक तणावातून येथील शाळकरी विद्यार्थ्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. सत्यम लक्ष्मण कोळी, वय वर्ष 16, मूळगाव नूल, सध्या राहणार स्वामी कॉलनी गडहिंग्लज असं मृत विद्यार्थ्याचं नाव आहे. पोलीस व ग्रामस्थांतून मिळालेली माहिती अशी की मूळचे नूलचे रहिवासी असलेले कोळी कुटुंबीय येथील स्वामी कॉलनीत राहतात. लक्ष्मण हे हैदराबाद येथे नोकरीला असून त्यांची पत्नी शिवानी, मुलगा सत्यम व शुभमसह गडहिंग्लजमध्ये राहतात. सत्यम येथील माध्यमिक शाळेत दहावीत शिकत होता. दरम्यान दहावीचे बोर्डाचे पेपर अवघड गेल्यामुळे तो तणावाखाली वावरत होता. काही कामानिमित्त आई माहेरी हेंबाळला गेल्यामुळे तो घरी एकटाच होता. सोमवारी सकाळी त्याने बेडरूममधील छताच्या फॅनला गळफास घेतला. आजूबाजूच्या नागरिकांनी उपचारासाठी त्याला येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं, परंतु उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला होता. त्याच्या पश्चात आई, वडील, भाऊ असा परिवार आहे. अजित तळवार यांच्या वर्दीवरून गडहिंग्लज पोलिसात घटनेची नोंद झाली आहे.